खमंग खुसखुशीत आणि मसालेदार वांग्याचा रस्सा करण्यासाठी आज आपण घेणार आहोत वांग वांगे, खोबरं, लसूण, मिरची, काळं तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, कच्चा मसाला, टोमॅटो, भाजलेले शेंगदाणे आणि कांदा हे सगळं आपल्याला पदार्थ घ्यायचे आहेत. वाटण करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, शेंगदाणे, त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो, सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आपल्याला. एकत्र भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्त असं छान हे वाटण मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाला छान असं तापवायचं आहे. त्यामध्ये काही घालायचं नाही, कारण आपण वाटणामध्ये सगळे पदार्थ घातलेले आहेत. तेल तापल्यानंतर ते वाटण आपण तेलामध्ये सो टाकायचं आहे आणि छान असं दोन ते तीन मिनिट त्या वाटणाला छान असं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला थोडं तेल सुटत नाही तोपर्यंत. तेल सुटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण वांगे घ्यायचे आहेत, वांगे टाकायचे आहेत. वांग्याला थोडंसं त्यामध्ये फ्राय करायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये रस्स्यासाठी पाणी थोडं थोडं सोडायचं आहे आणि मस्त ते एकजीव सगळं कालवण करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडा वेळ ह्या रस्स्याला उकळी फुटू द्यायची आहे. मस्त आणि खमंग असा घरगुती मसाल्याचा हा वांग्याचा रस्सा तयार झालेला आहे. अतिशय चविष्ट लागतो आणि लगेच आपण वाटण केल्यामुळे खोबरं वगैरे असल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. तुम्ही नक्की करून पहा.